नमस्कार, मी Sanjay Awate. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. Prakash Ambedkar यांच्या मनात नक्की काय आहे? म्हणजे वंचित बहुजन आघाडीचं नक्की काय ठरलंय किंवा काय चाललंय याच्याबद्दल जरा आता साशंकता वाटते आहे. एक नक्कीच आहे की Prakash Ambedkar वारंवार हे सांगतायत की भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यासाठी मला काहीही तडजोड करावी लागली तरी सुद्धा मी ती करेन, पण भाजपचा पराभव हे आता मुख्य उद्दिष्ट माझ्या पक्षाचं आहे असं ते म्हणतायत. पण आता गंमत अशी आहे, महाविकास आघाडीचं जागा वाटप झालं अशा बातम्या येत आहेत, आणखी ते अंतिम स्वरूप जरी नसलं तरी जवळपास ते पक्क झाले असं दिसतंय. तर त्याच्यामध्ये शिवसेनेला 23 जागा, काँग्रेसला 17 जागा, राष्ट्रवादी काँग्रेसला 8 जागा असं एक साधारणपणे आहे की शिवसेना मोठा भाऊ आहे त्यामुळे 23 जागा आहेत, काँग्रेस 17, राष्ट्रवादी काँग्रेसला आता 4 जागा त्यांच्याकडे आहेत. आता खासदार 3च आहेत, पण जागा तेव्हा 4 जिंकल्या होत्या 2019च्या निवडणुकीमध्ये, त्यांना 8 मिळालेल्या आहेत. काँग्रेस मोठा भाऊ आहे खरं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसमध्ये आणि इव्हन शिवसेनेचा पण विचार करता राष्ट्रीय पक्ष अशा अर्थानं आत्ता अशी अवस्था आहे, काँग्रेसकडे एकही खासदार नाही. चंद्रपूरमधून जे काही बाळू धानोरकर निवडून आले ते निवर्तले, आता काँग्रेसचा एकही खासदार लोकसभेमध्ये नाहीये, त्यामुळे काँग्रेसची अवस्था बिकट आहे. शिवसेनेला 23 जागा मिळाल्यात. शिवसेनेचे खरं म्हणजे 18 खासदार मागच्या निवडणुकीमध्ये 2019 मध्ये निवडून आले, पण आता त्यातले 13 शिंदे गटासोबत गेलेत आणि 5 खासदार आता उद्धव ठाकरेंसोबत आहेत. तर तसा विचार केला तर अर्थातच मोठा भाऊ हा ठाकरे गट आहे, कारण त्यांच्याकडे 5 खासदार आहेत. छोटा मधला भाऊ राष्ट्रवादी काँग्रेस आहे, त्यांच्याकडे 3 आणि काँग्रेस अगदीच चिमुकला भाऊ झालेला आहे, पण तरी सुद्धा 23 शिवसेनेला, काँग्रेसला 17 आणि राष्ट्रवादीला 8 साधारणपणे असं आहे. तर थोडंसं कमी जास्त होईल आणि याच्यामध्येच मग वंचितला पण काही जागा द्यायच्या असं दिसत आहे. साधारणपणे वंचितला किमान 2 जागा द्याव्यात अशी चर्चा सुरू होती. आता त्या कदाचित थोड्याशा वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण आता हे होत असताना वंचित बहुजन आघाडीने एक पवित्रा असा घेतला आहे, तो असा की 27 जागी आमची तयारी पूर्ण झालेली आहे. याचा अर्थ 27 जागा द्या असं ते म्हणत नाहीयेत, पण 27 जागांकडे आमचं लक्ष आहे आणि 27 जागा आता आम्ही तिथे तिथे बऱ्यापैकी तयारी सुरू केली आहे किंवा तयारी झाली आहे. याचं कारण असं की त्यांनी एक मुद्दा मांडला की महाविकास आघाडीनं आमच्या मागण्यांकडे लक्ष दिलं नाही, आम्ही सुरुवातीपासून हे बोलत होतो, शेवटच्या क्षणापर्यंत हे गंभीरपणे घेतलं गेलं नाही, त्याच्यामुळे अडचण झाली आणि मग आम्ही आमची तयारी सुरू ठेवली. कुठल्याही पक्षाला शेवटी कोणावरही अवलंबून विसंबून राहता येत नाही, तयारी करावीच लागते. तयारी केली आणि तयारी केल्यानंतर आता गंमत अशी आहे की त्यामुळे 27 जागा ज्या आहेत त्या 27 जागा या आमच्या आता आम्ही तयारी बऱ्यापैकी करून ठेवलेल्या आहे. या कुठल्या आहेत? अकोला आहे, अमरावती आहे, नागपूर आहे, भंडारा गोंदिया, चंद्रपूर आहे, हिंगोली, उस्मानाबाद, औरंगाबाद, बीड, सोलापूर, सांगली, माढा, रावेर, दिंडोरी, शिर्डी, दक्षिण मध्य मुंबई, उत्तर मध्य मुंबई, उत्तर पूर्व मुंबई, रामटेक, सातारा, नाशिक, मावळ, धुळे, नांदेड, बुलढाणा, वर्धा. आता या 27 जागा आमच्या आहेत, आम्ही तयारी सुरू केली आहे. एकूण एकूण दिसतंय असं की वंचित बहुजन आघाडीला जरा बऱ्यापैकी जास्त जागा हव्या असाव्यात.
आणि याच्यामध्ये काही शंका नाही की वंचित बहुजन आघाडीची ताकद मोठी आहे. मी असं कोणी म्हटलं की वंचित बहुजन आघाडीकडे एकही खासदार नाही, मग एकही खासदार काँग्रेसकडे पण नाही. त्यामुळे खासदार आता एकही नाही असं केवळ म्हणून चालणार नाही. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे, 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीकडे जवळपास एकूण जे खासदार होते, ज्या ज्या जागा त्यांना मिळाल्या लोकसभा निवडणुकीमध्ये, जागा म्हणजे मतं, तर मतांची टक्केवारी जवळपास 8% मतं ही वंचित बहुजन आघाडीला लोकसभा निवडणुकीमध्ये मिळाली, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि 8% मतं ही अजिबातच कमी मतं नाहीत. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीला जवळपास 4.5% मतं मिळाली. 4.5% मतंही कमी नाहीत, पण ती कमी झाली लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत, हे पण तेवढंच खरं आहे. पण आता हा सगळा विचार जर केला तर वंचित बहुजन आघाडी महत्वाची आहेच. आणि हे पण लक्षात घेतलं पाहिजे की 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीनं काँग्रेस राष्ट्रवादीचे किमान 10 ते 11 उमेदवार पराभूत केले. कारण त्यांची मतं जर लक्षात घेतली, जेवढ्या मतांनी ते पराभूत झाले त्यामध्ये प्रामुख्यानं वंचित बहुजन आघाडीने घेतलेल्या मतांचा वाटा मोठा होता. अगदी मोठं उदाहरण द्यायचं तर तेव्हा काँग्रेसमध्ये असणारे अशोक चव्हाण नांदेडमध्ये हरले, त्याचं मुख्य कारण वंचित बहुजन आघाडीचे यशपाल भिंगे उभे होते आणि त्यामुळे त्या मतविभाजनामुळे अशोक चव्हाणांना पराभवाला तोंड द्यावं लागलं. मुद्दा असा की अशा प्रकारे वंचित बहुजन आघाडीची ताकद मोठी आहे, त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. ज्या प्रकारे आता पुण्यात सभा झाली वंचित बहुजन आघाडीची, परभणीत सभा आहे, हे सगळीकडे लक्षात घेतलं तर वंचित बहुजन आघाडीची ताकद मोठी आहे. सोशल मीडियावर त्यांचे कार्यकर्ते चांगले ऍक्टिव्ह आहेत, बाहेर सुद्धा केडर आहे, त्यांचे बऱ्यापैकी कार्यक्रम होत असतात, शिबिरं होत असतात, प्रशिक्षण शिबिरं होत असतात. एक महत्वाचा मुद्दा असा आहे की ट्रान्सजेंडर्स यांना, तृतीयपंथी किंवा या मंडळींना राजकारणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणणं हे सगळ्यात पहिल्यांदा कोणी केलं असेल तर ते वंचित बहुजन आघाडीनं. आणि ही फार महत्वाची गोष्ट आहे. खरोखर सगळ्याच अर्थाने सगळ्या समाज घटकांना आपल्या सोबत घेतलं पाहिजे अशी मांडणी असणारा हा पक्ष आहे आणि म्हणून या पक्षाचं कौतुक केलं पाहिजे. या पक्षाची एकूण वैचारिक भूमिका महत्वाची आहे आणि आत्ता तर एकूण सगळा जो काही काळ आहे तो लक्षात घेता वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमध्ये असणं अपेक्षित आहे, स्वाभाविक आहे, याच्यामध्ये काही शंका नाही. तसा प्रयत्न इतरांनी केला पाहिजे आणि वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा पुढाकार घेतला पाहिजे असंच कोणीही म्हणेल. पण मला एक कळत नाही, वंचित बहुजन आघाडीच्या मंडळींनी ज्या भूमिका घेतल्यात त्या फार अंतर्विरोधपूर्ण आहेत. म्हणजे असं की त्यांनी प्रामुख्याने असं म्हटलंय की वंचित बहुजन आघाडीसोबत ओबीसी आणि बहुजन पक्ष पण आहेत, ओबीसी मंडळी आमच्यासोबत आहेत, त्यामध्ये प्रकाश शेंडगे आणि असे काही नेते पण त्यांच्यासोबत आहेत. त्यांनी अशी मागणी केली आहे की आता या 48 मध्ये महाविकास आघाडीने 15 ओबीसी उमेदवार दिले पाहिजे.
3 अल्पसंख्याक उमेदवार दिले पाहिजेत. आता मुळामध्ये एक गोष्ट अशी आहे की अशा प्रकारच्या मागण्या अचानकपणे करता येणं एवढं सोपं नसतं. म्हणजे त्या त्या ठिकाणची राजकीय गणितं असतात, राजकीय समीकरणं असतात आणि ठरवून 18 ठिकाणी, 48 पैकी 18 ठिकाणी या जात समूहाच्या लोकांना उभं करा असं म्हणणं खरं म्हणजे सोपं नसतं. अशी अट असू नये, त्या प्रकारे विचार करावा, विचार करणं अगदी आवश्यक आहे. आणि मला उलट असं वाटतं की अल्पसंख्य ओबीसी यांचा विचार केलेला आहे तरी महिलांचा विचार केलेलाच नाही त्यांनी. उलट पक्षी प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलं पाहिजे होतं की 48 पैकी 24 जागी महिलांना उभं करा. पण मुद्दा काय की महिलांना उभं केलं पाहिजे का? केलं पाहिजे. 24 जागांवर केलं पाहिजे का? 24 जागांवर केलं पाहिजे. पण 24 महिला आत्ता लगेच निवडणुकीच्या रिंगणामध्ये असणार आहेत का? ही प्रक्रिया थोडीशी लांबची असते. तर मला असं वाटतं की अशा प्रकारचा कुठलाही हट्ट म्हणजे रिप्रेझेंटेशन हे अत्यंत महत्वाचं आहेच. रिप्रेझेंटेशन मिळालंच पाहिजे, त्या जात समूहांना मिळालं पाहिजे, स्त्रियांना मिळालं पाहिजे, अल्पसंख्याकांना मिळालं पाहिजे. पण आत्ता निवडणुकीच्या रिंगणामध्ये अशा प्रकारच्या अटी निवडणूक तोंडावर आलेली असताना घालणं गैरसोयीचं असतं. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की मला हे कळालंच नाही की जालन्यामधून manoj jarange पाटलांना उमेदवारी द्या, हे प्रकाश आंबेडकरांनी का सांगावं? म्हणजे तुम्हाला कोण हवे ते तुम्ही सांगा, पण manoj jarange पाटलांचा काय संबंध आहे? म्हणजे manoj jarange पाटलांचा आणि काय जे असेल ते, बरं मुळामध्ये असं आहे की मुळामध्ये manoj jarange पाटलांचं आंदोलन हे कुणीतरी मॅनेज केलेलं आहे असा आरोप अगोदरच भाजप करत आहे. त्या आंदोलनाची SIT चौकशी करावी अशी मागणी केलेली आहे. याला फूस शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची आहे असं भाजपचे नेते जाहीरपणे म्हणतायत. राजेश टोपे याच्यामध्ये गुंतलेले आहेत असा आरोप केला जातोय. अशा वेळी manoj jarange patil यांना महाविकास आघाडीने उमेदवारी दिली तर ते अधोरेखित होणार नाही का? दुसरा मुद्दा असा आहे की एकीकडे ओबीसीबद्दल तुम्ही बोलता आहात आणि manoj jarange पाटलांच्या मागणीचा मुख्य संबंध ओबीसीशी आहे. manoj jarange patil मराठ्यांना आरक्षण ओबीसी मधून मागतायत. अशा वेळी जर ओबीसींना मुळामध्ये ओबीसींचा विरोध आहे त्याला, तुम्ही गंमत बघा की छगन भुजबळ थेटपणे सरकारमध्ये असून सुद्धा थेटपणे ओबीसींची बाजू लावून धरतायत आणि त्यांना पाठिंबा मिळतोय ओबीसींचा. म्हणजे manoj jarange पाटलांच्या आंदोलनाबद्दल किंवा त्यांच्या मागण्यांबद्दल, त्या मागण्या चूक बरोबर हा मुद्दा वेगळा आहे, इथे आपण राजकीय संदर्भात बघतोय. manoj jarange पाटलांच्या मागणीबद्दल की जी मागणी आहे की ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण पाहिजे, त्याला मुख्य म्हणजे विरोध ओबीसींचाच आहे ना. आणि तुम्ही म्हणता की 15 ओबीसी उमेदवार उभे करा आणि manoj jarange पाटलांना उमेदवारी द्या. आता manoj jarange पाटलांना जर उमेदवारी दिली तर ओबीसी मतदारांची भूमिका काय असणार आहे? साधी गोष्ट आहे. manoj jarange पाटलांना उमेदवारी ज्या क्षणी दिली जाईल, बरं manoj jarange पाटलांचं प्रामुख्याने वोट बँक ही मराठा वोट बँक असं आपण गृहीत धरलं, तर तशी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसकडे मराठा नेते आहेतच, मराठा कार्यकर्ते मतदार आहेतच. manoj jarange पाटलांना उमेदवारी दिली पाहिजे का, द्यायला नको का, हा मुद्दा वेगळा आहे. manoj jarange पाटलांना फॉलोइंग खूप चांगला आहे, जनाधार खूप मोठा आहे, त्यांच्या आंदोलनाबद्दल ममत्व असणारा, सहानुभूती असणारा वर्ग मोठा आहे, हा मुद्दा वेगळा. आपण राजकीय समीकरणांचा विचार करतोय. जेव्हा तुम्ही असं म्हणताय की ओबीसी प्रामुख्याने माझ्यासोबत आहेत, तेव्हा ज्या ओबीसींचा विरोध आहे manoj jarange पाटलांच्या मागणीला, त्या manoj jarange पाटलांना उमेदवारी द्या. बरं, हे महाविकास आघाडी ठरवेल ना.
बरं, पुण्यामध्ये कोणाला द्या? अभिजित वैद्यांना द्या. डॉक्टर अभिजित वैद्य यांना पुण्यामधून उमेदवारी द्या. डॉक्टर अभिजित वैद्य हे आमचे मित्र आहेत, त्यांचं एकूण काम चांगलं आहे, डॉक्टर आहेत, त्याबद्दल काही शंकाच नाहीये. मुद्दा असा आहे की डॉक्टर अभिजित वैद्य यांना पुण्यामधून लोकसभेची उमेदवारी द्या आणि manoj jarange patil यांना जालन्यातून उमेदवारी द्या, अशा प्रकारच्या मागण्या अगोदरच करून असं कसं काय चालेल? कारण मुळामध्ये तुम्ही तुमच्या जागा कुठल्या हव्या तेवढंच बोलू शकता. इथून यांना उमेदवारी द्या असं कसं काय म्हणू शकतो आपण? म्हणजे उद्या अहमदनगरमधून अण्णा हजारेंना उमेदवारी द्या अशी अट कोणी कशी काय घालू शकतं? माझा मुद्दा असा आहे की जेव्हा जागा वाटप होतं, जागा ठरतात, तेव्हा साधारणपणे हे म्हटलं पाहिजे की शिवसेनेनं मला या जागा पाहिजेत, माझा या जागांवर क्लेम आहे, मला अमुक जागा पाहिजेत, मला या जागांवर क्लेम आहे. म्हणजे जालना किंवा पुणे या जागा वंचितला हव्या असतील तर वंचितला ते मागाव्यात, तो मुद्दा वेगळा. पण जागा तुमची असेल पण उमेदवार आम्ही सांगतो तो उभा करा आणि तेही manoj jarange पाटलांना उभं करा. म्हणजे मला खरंच कळत नाही की या दोन मागण्यांमध्ये काय लॉजिक आहे, हे मला काही कळलेलं नाही. हे प्रकाश आंबेडकरांना खरोखरच जर महाविकास आघाडीसोबत यायची इच्छा असेल त्यांनी जागा मागाव्यात. 27 जागांवर ते आता तयारी करतायत, तयारी झालेली आहे. 27 जागा नॅचरली ते मागणार नाहीत, हा मुद्दाच नाहीये, कारण तेवढं पॉलिटिकल विजडम he has, तो प्रश्नच नाहीये. पण जेवढ्या कमी जागा त्यांनी घ्याव्यात असं काँग्रेसला वाटतं तेवढ्याही कमी जागा त्यांनी घेऊ नयेत हे खरंच आहे. म्हणजे मुळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेना किंवा आणखी कोणी लोक जर Prakash Ambedkar किंवा वंचित बहुजन आघाडीला भाजपची बी टीम म्हणत असतील त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की तुमच्या बी टीमा काय, तुमच्या ए टीमा भाजपसोबत गेलेल्या आहेत. त्यामुळे आता असं म्हणण्याचा अधिकार शरद पवारांना पण नाही आणि असं म्हणण्याचा अधिकार उद्धव ठाकरेंना पण नाही. हा मुद्दा वेगळा आहे. काँग्रेसमध्ये पण अशीच अवस्था आहे. आता अशोक चव्हाण गेले, आणखी कोण कोण जाईल माहिती नाही. त्यापूर्वी राधाकृष्ण विखे पाटील, नारायण राणे असे बरेच लोक गेलेले आहेत. मुद्दा तो नाहीच आहे. तुमचे काय मिलिंद देवरा, भरपूर मंडळी गेलेली आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आता असं म्हणण्याचा अधिकार कोणालाच नाहीये. आणि प्रकाश आंबेडकरांकडे 8% मतं होती गेल्या निवडणुकीमध्ये, ही महत्वाची मतं आहेत. त्यामुळे त्या आधारे त्यांनी जागा मागितल्या पाहिजेत की मला एवढ्या जागा पाहिजेत, या जागी आम्हाला निवडणूक लढवता येणं शक्य आहे. त्या जागा 1 असेल, 2 असेल, 3 असेल, 4 असेल, जे असेल ते त्या जागा मागाव्यात. आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना यांच्याच कोट्यातून त्या जागा वंचितला द्याव्यात असं ठरलेलं आहे. हातकणंगले की जागा राजू शेट्टींना महाविकास आघाडीच्याच याच्यातून द्यावी असं पण ठरतं आहे असं मला समजतंय. त्यामुळे कदाचित ती पण जागा राजू शेट्टींना हातकणंगल्याची दिली जाईल. राजू शेट्टी सोबत असणं महाविकास आघाडीच्या जेवढं महत्वाचं आहे तेवढंच वंचित बहुजन आघाडी सोबत असणं हेही महत्वाचं आहे. पण ते असताना मला असं वाटतं की मला स्वतःला असं वाटतं, म्हणजे तुम्हाला काय वाटतं, you may correct me, पण वंचित बहुजन आघाडीचे काही समर्थक पण हा व्हिडिओ बघत असतील, त्यांना पण मला हा प्रश्न विचारायचा आहे की जागा जेवढ्या हव्या तेवढ्या मागाव्यात आणि ते केलं पाहिजे. त्या जास्त मागाव्यात मग कमी मिळतात, ते बार्गेनिंग करावं लागतं, आपला पक्ष प्रत्येकाला चालवावा लागतो, त्या त्या प्रमाणामध्ये या गोष्टी कराव्या लागतात, त्याच्याबद्दल काही शंका असण्याचं काही कारण नाही. मुद्दा असा आहे की manoj jarange पाटलांना जालन्यामधून उभे करा ही अट कशी काय असू शकते? पुण्यामधून डॉक्टर अभिजित वैद्य यांना उभं, आता पुणे काँग्रेसची जागा आहे पुण्याची, वर्षानुवर्षे पुण्याची जागा काँग्रेसची जागा आहे, तर काँग्रेस ठरवेल ना पुण्यातून कोणाला उमेदवारी द्यायची ती. शेवटी तो काँग्रेसचा प्रश्न आहे, भले ते विजय होतील, पराभूत होतील, आणखी काही होईल. आणि पुण्यामध्ये आता बऱ्यापैकी लोक उत्सुक आहेत. तिथे मागच्या वेळी उभे राहिलेले मोहन जोशी हे रिंगणामध्ये आहेत, रवींद्र धंगेकर की जे कसब्यामधून एकदम जायंट किलर ठरले आणि देशाचं लक्ष वेधून घेतलं, ते तर म्हणतात की कोणी उभं राहिलं, नरेंद्र मोदी किंवा देवेंद्र फडणवीस, मी उभा राहणार, ते उत्सुक आहेत. अनेक जण उत्सुक आहेत. दूर कशाला, तरुण मुलगा, तरुण मित्र आमचा संग्राम खोपडे, संग्राम खोपडे हा आरजे आहे, पण एक वेगळा चेहरा, तरुण चेहरा म्हणून संग्राम खोपडे स्वतः काँग्रेसकडून उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्नशील आहे. असे अनेक लोक आहेत. असं असताना काँग्रेसकडून किंवा पुण्यातून यांना उमेदवारी द्या असं कसं काय होऊ शकतं? हा एक मुद्दा आहे. जालन्यामधून manoj jarange patil हे तर लॉजिकच मला कळलेलं नाही, म्हणजे राजकीय दृष्ट्या याचा अर्थ मला समजत नाही. मला असं वाटतं की अशा प्रकारच्या अंतर्विरोधपूर्ण मागण्या, म्हणजे पत्र मी बघत होतो वंचित बहुजन आघाडीनं दिलेलं, मुळे त्या पत्रामध्ये एवढी खाडाखोड, एवढं काही काही वेगवेगळं सगळं असं असं करून चालत नाही. मला असं वाटतं की मुळामध्ये इच्छा असेल वंचित बहुजन आघाडीची सुद्धा तर त्यांनी पण या दिशेनं विचार केला पाहिजे. <coughs> वंचित बहुजन आघाडी ही जर महाविकास आघाडीसोबत गेली तर महाविकास आघाडीला फायदा होईल, याच्यामध्ये काही शंकाच नाही. पण त्यासाठी मुळात प्रकाश आंबेडकरांची तशी इच्छा आहे का, आणि तशी इच्छा असेल तर मग व्यवस्थितपणे त्या दिशेने गेलं पाहिजे, नाहीतर हे फक्त चर्चा होईल आणि प्रत्यक्षात मात्र महाविकास आघाडीसोबत वंचित बहुजन आघाडी येऊ शकणार नाही. त्याचा फटका महाविकास आघाडीला बसेलच, पण त्याचा तेवढाच फटका, त्याहून अधिक फटका हा वंचित बहुजन आघाडीला सुद्धा बसणार आहे. कारण एक लक्षात घ्या, 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये जेवढी मतं वंचित बहुजन आघाडीला मिळाली तेवढी त्यांना विधानसभेला मिळाली नाहीत. कारण शेवटी या मतविभाजनामुळे फायदा कोणाचा होतो हे मतदारांना कळतं आणि त्यामुळे मग तुमची विश्वासार्हता सुद्धा कमी होऊ शकते, तुमची विश्वासार्हता पणाला लागू शकते, हे सुद्धा वंचित बहुजन आघाडीनं लक्षात घेतलं पाहिजे. एनिवे मला माहिती नाही काय होईल ते, पण एकूण जागा वाटपाच्या अनुषंगानं त्या चर्चा सुरू आहेत, त्या चर्चाच आहेत, अंतिम निर्णय काही झालाय असं नाही, पण या टप्प्यावर आपण बोललं पाहिजे. एनिवे बाकी बोलत राहू.